तब्बल 87 वर्षांच्या विश्वसनीय सुवर्णसेवेचा नावाजलेल्या नगरमधील प्रसिद्ध एस.जी. कायगावकर सुवर्ण दालनानं आता डिजिटल माध्यमातून ग्राहकांना 24 कॅरेटचे अस्सल सोने आणि चांदीची नाणी खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. एसजीके ई गोल्ड या ॲपच्या माध्यमातून ग्राहकांना घरबसल्या 24 तास कधीही त्या दिवशीच्या बाजारभावाने खरेदी करता येणार आहे. या ॲपचं लोकार्पण एल&टी कंपनीचे उपाध्यक्ष अरविंद पारगावकर यांच्या हस्ते झालं. यावेळी सुभाष कायगावकर, सागर कायगावकर तसेच ग्राहक उपस्थित होते. ॲपवरच बिलिंगची व्यवस्था असणार असून ग्राहकांना त्यांच्या खरेदीचं ई बिल लगेचच मिळणार आहे. नगर तसेच परगावी असलेल्या आणि एस.जी. कायगावकर सुवर्ण दालनाच्या ग्राहकांसाठी आधुनिक युगातील ही अद्ययावत सुविधा उपलब्ध झाली आहे. या उपक्रमासाठी पारगावकर यांनी ज्वेलर्सचं कौतुक केलं.
ज्वेलर्समध्ये त्यांच्या एसजीके ई गोल्ड ह्या ॲपचं उद्घाटन झालेलं आहे. एस.जी. कायगावकर ज्वेलर्स हे पिढीजात नगरचे सराफ नामांकित. यांच्या जेवढ्या पेढ्या नगरमध्ये आहेत, ह्या लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहेत आणि ह्याचे जे काही ग्राहक आहेत, हे आता फक्त नगर शहरापुरते मर्यादित नसून महाराष्ट्रभर आणि त्याच्या पलीकडे देशभर गेलेले आहे. आज त्यांच्या चौथ्या पाचव्या पिढीमध्ये नव्या पिढीने कालानुरूप एक ॲप असावं असा विचार केला आणि सुभाष शेठ, सागर शेठ यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला, याचा मला खूप आनंद वाटतो. आज जमाना आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे चाललेला आहे. भारतामध्ये आज भाजीवाल्यापासून ते मोठ्या मोठ्या हॉटेल्सपर्यंत आज मोबाईलवरती पेमेंट केलं जातं, विश्वासाने केलं जातं आणि लोक आता त्या कल्चरकडे वळत आहेत. नैसर्गिकरित्या लोकांची खरेदी पण आज ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, ईबे ह्या माध्यमातून चालते आणि नव्या पिढीला ह्या ॲपशिवाय आता दुसरं काही जमत नाही. फिजिकली दुकानात जाणं हे त्यांच्या स्वभावात रुचत नाही. त्यामुळे त्यांनी हे जे काही ॲप बनवलेलं आहे, ह्या ॲपच्या साह्याने त्या दिवशीचा सोन्याचा रेट आणि त्यांना जे काही चॉईसचे दागिने असतील ते ठरवता येतील, मुहूर्ताच्या वेळेला मुहूर्ताचं खरेदी करता येईल. हे सुंदर असं ॲप आज लॉन्च झालेलं आहे. मी एस.जी. कायगावकर परिवाराचं अभिनंदन करतो. ही सुविधा सर्व ग्राहकांना दिल्याबद्दल मी एक ग्राहक म्हणून सुद्धा त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
सायबर सुरक्षेची संपूर्ण काळजी घेत ॲप तयार करण्यात आलंय. यात ग्राहकांना अक्षरशः 24 तास 24 कॅरेट सोनं, ज्यात वेढणी, नाणी खरेदी करता येईल. तसेच चांदीचे नाणीही खरेदी करता येणार आहेत. त्या दिवशीचे सोन्या चांदीच्या बाजारभावानुसार ही खरेदी होईल. ग्राहकांना संपूर्ण बिल ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ग्राहक त्यांच्या सोयीनुसार प्रत्यक्ष दालनात येऊन आपली वस्तू घेऊ शकतील. तसेच त्यांना या खरेदीच्या बदल्यात मनपसंत दागिनेही खरेदी करू शकतील. गुगल प्ले स्टोअरवर सदर ॲप डाउनलोड करून ग्राहकांनी या आधुनिक सेवेचा लाभ घ्यावा, असं आवाहन कायगावकर यांनी केलंय.
आज गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावरती एसजीके ई गोल्ड ॲप हा लॉन्च झालेला आहे. तो रिवॅम्प, रिलॉन्च ॲप माननीय पारगावकर साहेबांच्या हातनं आत्ता गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावरती आपण लोकार्पण केलेला आहे. तर हा ऑनलाईन तुम्ही सोनं, चांदी परचेस आणि सेल दोन्ही करू शकता. तर सगळ्यांना विनंती की ॲप डाउनलोड करून घ्या आणि लवकरात लवकर तुमच्या मनासारखी शुभ मुहूर्ताची खरेदीला सुरुवात करा. किमान 1000पासून तर 2 लाखापर्यंत तुम्ही सहज ह्याच्यात खरेदी करू शकता.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.